मारा त्यांना, चिंधड्या चिंधड्या करा त्यांच्या. अरे हा, त्या पत्र्याच्या माणसानं माझ्या लांडग्याला मारलं. हे लांडगे कुचकामी निघाले. उगाच इतकं वर्ष पोचलं त्यांना. आता मी काय करू, काय करू?
आता मानेत. हा, आता हाताच्या सांध्यात. आता कमरेत. आता गुडघ्यात.
नमस्कार, मी तुषार देवल. खरं सांगायचं तर सगळेजण मला चला हवा दे मधनं बघतातच, ओळखतातच, पण तिकडे संगीत संयोजन म्हणून एक वेगळा माझा पार्ट असतो आणि एक अख्खं नाटक, त्याचं म्युझिक म्हणजे BGM आणि जवळजवळ ह्या नाटकामध्ये Anju Udali Bhurrr या नाटकामध्ये जवळजवळ 10 ते 11 गाणी आहेत. तर थोडक्यात सांगायचं झालं तर अशोक पावसकर काकांची माझी गेल्या 2-3 वर्षापासून भेट होत होती जाता येता. तर ते मला म्हणत होते की काहीतरी करायचं आपल्याला, काहीतरी करायचं म्हणून. तर अचानक त्यांनी माझ्याकडे एक दिवस आले नाटकाची स्क्रिप्ट घेऊन आणि म्हणाले की असं असं आहे तुषार, आपण करूया. राजेश देशपांडे सर आपलं ते नाटक डिरेक्ट करणार आहेत आणि त्याचं संगीत तुला करायचं. म्हटलं ओके. त्याच्यानंतर ती प्रोसेस चालू झाली. गेले 1.5 ते 2 महिने जवळजवळ आम्ही त्या नाटकाच्या सगळ्या गाण्यांवरती आणि BGMवरती काम करतोय आणि आज त्याचा प्रयोग लागलेला आहे आणि याचा मला खूप मनापासून आनंद होतोय. आणि माझ्यासाठी हे खूप चॅलेंजिंग काम होतं, कारण एक गाणं, दोन गाणं आणि BGM हा जनरली म्हटलं तर म्हणजे त्याच्यापेक्षा जास्ती हे म्हणजे चॅलेंज होतं माझ्यासाठी ही गोष्ट की 10 गाणी आपल्याला करायची आहेत. बरं, त्यातून सुद्धा मुलांची गाणी आहेत की मोठ्यांची गाणी नाही आहेत, रोमॅन्टिक सॉन्ग नाही आहे किंवा असं काही वेगळं असं नाही आहे, तर वेगवेगळ्या मूडची, वेगवेगळ्या सिच्युएशनची गाणी आहेत. राजेश सरांनी अर्थातच ती गाणी सुंदररित्या लिहिली होती, म्हणूनच त्यांना उत्तमरित्या चाली लागू शकल्या. सो त्यांचेही मनापासून आभार. अशोक काका पावसकर आणि काकू त्यांचेसुद्धा मनापासून आभार. आणि आता आपण जाऊयात Ankur Wadhve, जे या नाटकामध्ये वेगवेगळ्या भूमिका करतायत, त्यांचा अनुभव विचारूया.
नमस्कार, मी Ankur Wadhve.
Anju Udali Bhurrr हे बालनाट्य आता रंगभूमीवर आलंय आणि मला खूप आनंद होतो, कारण व्यावसायिक नाटकामध्ये बालनाट्य येणं हे आणि जुने हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आत्ताची जी बालनाट्य आहेत किंवा आत्ताची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी नाटकं खूप चांगली चांगली येत आहेत, त्यातलं हे एक आहे. आणि माझ्या खूप चांगल्या चांगल्या भूमिका आहेत, त्यात 7 वेगवेगळे कॅरेक्टर आहेत आणि खूप मजा येते, कारण नाटकाची प्रोसेस एवढी सुंदर होती की नाटक कधी बसलं ते कळलं सुद्धा नाही, कारण खूप फास्ट प्रोसेस आणि म्हणजे एकदम खेळीमेळी वातावरणामध्ये नाटक बसलं आणि खेळीमेळीत नाटकही खेळीमेळीचं आहे आणि सगळेजण खूप चांगलं काम करतात. तुम्हाला नक्की आवडेल नाटक, नक्की बघायला या. स्टोरी लाईनबद्दल सांगण्यापेक्षा ती नाटक येऊन बघण्यात जी गंमत आहे ती खूप चांगली गंमत आहे, कारण <clears throat> Anju हे एक मुख्य पात्र आहे नाटकामध्ये, जी स्कंदा गांधी करते, जी छोटी आहे. तिच्यासोबतच अजून टोटो नावाचा एक कॅरेक्टर आहे, तोही छोटा मुलगा आहे. तो खूप चांगलं काम करतात आणि खूप रंगीबेरंगी सेट आहे, म्युझिक एकदम सुंदर आहे आणि नाटक बघायलाही खूप मजा येईल. म्हणजे मुलांना तर येईलच येईल, त्यांच्या पालकांना सुद्धा येईल याची शाश्वती आहे. तर नक्की नाटक बघायला या आणि आनंद घ्या. पौर्णिमा ताईसोबत मी पहिल्यांदाच काम करतोय, पण खूप चांगलं अनुभव आहे, कारण आतापर्यंत आम्ही फक्त ओळखून होतो, भेटीगाठी होत होत्या, पण एकत्र काम करणं एक वेगळी प्रोसेस आहे आणि ताईंसोबत एक वेगळाच रॅपो झाला आणि ताई एवढ्या सुंदर आहेत, म्हणजे लहान मुलांना पण सांभाळून घेतात, आम्हाला पण सांभाळून घेतात आणि खूप मजा येते त्यांच्यासोबत काम करायला. आमच्या नाटकाचे निर्माते सलील, डॉक्टर सलील सावंत.
डॉक्टर सलील सावंत.
नमस्कार, मी डॉक्टर सलील सावंत. मी आणि अशोक काका पावसकर यांनी या नाटकाची निर्मिती केली आहे. काका आणि तुषारने सांगितलं तसंच ते माझ्याकडे तशी स्क्रिप्ट घेऊन आले आणि मला सांगितलं की आपण नाटकाची निर्मिती करूया का. काकांकडे बघून लागलीच मी हो म्हटलं आणि ती प्रोसेस सुरू झाली एक नाटकाची. नंतर आमचे डायरेक्टर राजेश सर देशपांडे यांनी त्यात प्रचंड मेहनत घेतली. नाटक पूर्ण बसवलं सगळं, सर्व कलाकारांनी, म्युझिशियन्स तुषार, अंकुर, पौर्णिमाताई, बाकी नवोदित कलाकार आहेत. म्हणजे अनुभवी आणि तरुण कलाकार यांचा प्रॉपर संगम तुम्हाला या नाटकात बघायला मिळेल. अनुभवाच्या जोडीला तरुणांचा जोश एकत्रितपणे या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे नाटक सगळ्यांनी येऊन पहा, खूप मजा करा, एन्जॉय करा आणि आपल्या मुलांसोबत सुट्टीतले 2 तास एकत्रितपणे नाट्यगृहात येऊन नक्की स्पेंड करा. धन्यवाद.
आणि आता खरं तर त्या गोष्टीला 10 महिने उलटून गेलेले आहेत.
12 महिने झालेत ना, 12 महिने होऊन गेलेले आहेत. आम्ही त्या गोष्टी अर्थातच मिस करतोय सगळ्या गोष्टी. ती सेटवरची मजा किंवा ते स्किटचं जे टेन्शन असतं, 40-40 मिनिटाचं आम्ही एक मोठं स्किट करायचो, तर ते एक गंमत असायची त्या गोष्टीमध्ये की. आणि तिथे कसं असतं की ही नाटकाची प्रोसेस एक लॉंग प्रोसेस असते, पण तिथे कसं दर 40 मिनिटाचं दर आठवड्यात नवीन नवीन स्किट, आदल्या दिवशी रिहर्सल, तिथेच म्युझिक ब्लॉक होणार आणि डायरेक्ट टेक. अशा म्हणजे या सगळ्या प्रक्रियेतनं बाहेर मला थोडंसं मलाही पडायचं होतं की आपण ह्याच्यापेक्षा वेगळं आपण काय करू शकतो का. सो हे नाटक आलं माझ्याकडे आणि ते मला माझ्यासाठी खरं तर शिवधनुष्य होतं आणि मी पेललंय असं मला वाटतंय आता.
लिलया पेललंय.
नाही नाही, असं नाही, ते आता सगळे तुम्हालाही आवडतंय, लोक ठरवतील कसं वाटतंय काय वाटतंय. आणि तुम्ही नक्कीच प्रतिक्रिया द्या, माझी गाणी कशी आवडली आणि ओव्हरऑल नाटक कसं आहे ह्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही प्रतिक्रिया द्या आणि नाटक बघायला नक्की या, अंजू उडाली भूर्रर्रर्र. तर तुम्ही जो प्रश्न विचारलात त्याचं व्यवस्थित उत्तर आपल्याबरोबर आहेत अशोक काका पावसकर. त्यांनी गेली 50 वर्ष बालरंगभूमीवरती कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या अनेक शिबिरातनं अनेक म्हणजे आपले आजकाल जे आपण बघतोय नवीन पिढीतले जे कलाकार आहेत ते त्यांच्या हाताखालनच गेलेले आहेत असंही मला म्हणणं वावगं ठरणार नाही. काका, तुम्ही काय सांगाल?
सुधाताईंनी 59 साली बालरंगभूमीची मुहूर्तमेढ केली. त्याच्यानंतर मग रत्नाकर मतकरी, वंदना वेणकर, नरेंद्र बल्लाळ माझे गुरु, कुमुदिनी बल्लाळ, सुलभाताई देशपांडे, सई परांजपे यांनी सई बालरंगभूमीची जबाबदारी घेऊन बालरंगभूमी समृद्ध केली. आता यांचा साहेबांचा प्रश्न असा होता की बालनाट्य दोन प्रकारचे असतात, एक मुलांनी मुलांसाठी केलेले नाटक आणि मोठ्यांनी मुलांसाठी केलेले नाटक. आता काय झालंय, पूर्वी सगळे आम्ही म्हणजे 2 अंकी 3 अंकी नाटकं करायचो, त्यात लहान मुलं असायची, मोठे असायचे. पण आता नंतर मग काय झालं, थोडा ट्रेंड बदलला आणि जसं बाहेर म्हणजे इतर थिएटरची भाडी, पेपर पब्लिसिटी, ट्रान्सपोर्टेशन, कॉस्ट्युम ही सगळ्याची भाडी वाढल्यामुळे काय झालं की थोडासा बाल रंगभूमीवर परिणाम झाला आणि मग एक अंकी बालनाट्य यायला लागली. आम्ही पण एक अंकी बालनाट्य आम्ही त्या प्रवाहावर आम्ही करायला लागलो इथे. पण झालं काय की जो अलबत्या गलबत्या आलं, अलबत्या गलबत्याने पुन्हा जो प्रेक्षक येत नव्हता, बाल प्रेक्षक, तो त्यांनी खेचून आणला. आनंदाची गोष्ट आहे. मग नंतर आजीबाई जोरात आलं, मध्ये बोक्यासात बंडी आलं, अशी जी काय बालनाट्य आली. नंतर मला वाटतं मध्ये निम्मा सीमा राक्षस आलं होतं, कापूस कोंडे गोष्ट आलं. तर आम्हाला असं वाटलं काहीतरी की पुन्हा बालप्रेक्षक पालक मुलांना घेऊन येतात. आता आधी तुम्हाला गंमत सांगतो, जेव्हा मी हे नाटक, एक फ्रँक ब्राऊन नावाचा लेखक आहे, त्यांनी 1834 साली कथा लिहिली होती, अनेक कथा लिहिल्या, त्या कथांवरती तिकडे चित्रपट आला अमेरिकेमध्ये. आणि त्याच्यानंतर काय झालं की ती कथा पुस्तक स्वरूपात बाहेर आली इथे आणि माझे गुरु नरेंद्र बल्लाळ त्यांनी त्या कथेवर नवलभूमीचा यक्ष नावाचं बालनाट्य लिहिलं. त्याच्यानंतर त्यात आता तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो की नाटकाचं नाव अंजू उडाली भूर्रर्रर्र, पण तेव्हा त्या नवलभूमीचा यक्षमध्ये अंजूची भूमिका आजच्या ज्या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत इला भाटे यांनी साकारली होती.
आता ती भूमिका स्कंदा गांधी करते. तर असा काळानुरूप त्यात बदल होत गेला. जेव्हा आम्ही 68 साली मी 57 वर्षापूर्वी नाटक केलं नवनिर्मित यक्ष, तेव्हा तिकीट रेट होता 5 4 3 2 1 आणि आज तिकीट रेट आहे 500 आणि 400 आणि 300. हा एवढा मोठा काळात बदल झाला आहे, बालरंगभूमीत मोठा बदल झालेला आहे, पण तो चांगला बदल आहे. आणि नशिबाने असं मला मी आणि माझा सलील जे माझे पार्टनर आहेत सावंत, माझी मिसेस चित्रा, आम्ही याच्यावरती बराच विचार करतो, याच्यावर बालनाट्य आलं पाहिजे, आलं पाहिजे, आलं पाहिजे. मग एका एका पॉईंटला सलील सावंत म्हणाले, काय तुम्ही तयारी करा दोघांनी, मी तुमच्या पाठीशी राहतो. आणि मग त्याप्रमाणे आता मग दिग्दर्शन कोणाला द्यायचं, तर माझ्या डोळ्यासमोर फक्त एकमेव एकमेव नाव होतं, ते राजेश देशपांडे. राजेश देशपांडेंचं हे पहिलंच बालनाट्य दिग्दर्शनाची त्यांची वेळ आहे. पण एक सांगतो की त्यांनी कुठेही कमतरता ठेवलेली नाही. स्वतःचं प्रोडक्शन असलं त्यांनी मेहनत घेतली आहे नाटकावरती. आमचे संदेश बेंद्रे, नंतर आमचे तुषार देवल, एक एक चांगले श्याम चव्हाण, असे एकशे म्हणजे आमचे लाख मोलाची माणसं आम्हाला मिळाली. आणि त्यामुळे आज नाटक ज्या तऱ्हेने सादर होणार आहे त्याला ते नक्की आमच्या म्हणजे मुलांपर्यंत पोहोचू दे, पालकांपर्यंत पोहोचू दे. धन्यवाद.
नमस्कार, मी पौर्णिमा अहिरे केंडे. मी अंजू उडाली भूरमध्ये चेटकीण करते. म्हणजे राजेश देशपांडेने जेव्हा मला विचारलं तर म्हणाला तू चेटकीण करशील का, तर मी म्हणलं हो नक्की करेल, कारण राजेश देशपांडेंच्या हाताखाली काम करायला मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी करते, प्रयत्न केलाय, बघूया. आणि तुमचे असेच आशीर्वाद प्रेम आमच्या बरोबर असू दे. धन्यवाद. अंकुरबद्दल मी काय बोलणार यार, तो तर एक अप्रतिम काम करतो. मलाच फक्त पहिल्यांदा लहान मुलांबरोबर काम करायला लोक किती एन्जॉय करतील त्याचा मी प्रयत्न करते त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा. धन्यवाद.
आता माझ्यासमोर दोन चेटकिणी आहेत. एक ज्यांनी 47 वर्षापूर्वी चेटकीण केली, चित्रा पावसकर, या नाटकाच्या त्यावेळेच्या निर्मात्या आणि आता सादरकर्त्या, आणि आता पौर्णिमा अहिरे. पण गंमत वाटते बघताना की कलाकार प्रत्येकाने आपापल्या शैलीने करत असतो.
50 वर्षापूर्वी मी चेटकीण केली होती. आमचं 50 वर्षापासून आम्ही बालनाट्य करतोय. आम्हाला हे आमचं खरं दोघांचं एक ड्रीम प्रोजेक्ट आहे, ते आम्हाला आता ह्या काळात आणायचं होतं. आणि राजेश सर भेटले, त्यांनी त्या सगळं बदलून इतकं सुंदर नाटक केलंय की बघायलाच तुम्ही आता नक्की या बघायला.
तुम्ही जा आणि झोपेतच त्यांना मारून टाका.
पण त्यांना तू पकडून गुलाम का करीत नाही?
बसा उठतीला, त्याचा काही उपयोग नाही. एक आहे तो पत्र्याचा, दुसरा आहे तो गवताचा, तिसरा तो सिंह, तो काय कामाचा? त्या अशक्त पोरगी आता कुत्रा बारकुसा, त्यांना जिवंत ठेवून उपयोग नाही फारसा. तुम्ही जा आणि झोपेतच त्यांची लक्तर लक्तर करा. जा.
हा, माकड पक्ष्यांना बोलवते माझ्या मदतीला. तेच मला मदत करू शकतील, पण ही त्यांची शेवटची मदत असेल, कारण मागच्या दोन वेळेस त्यांना बोलवलं होतं, एकदा चिंटू लोकांना गुलाम करण्यासाठी.